नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पहिली ते सातवीमध्ये जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्हाला अडीच हजार रुपये इथं मिळणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर कामगाराच्या पाल्यांना अडीच हजार रुपये अर्थसहाय्य इथं देण्यात येत आहे. तर बांधकाम कामगाराच्या इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या पालकांना प्रतिवर्षी अडीच हजार रुपये इथं अर्थसहाय्य देण्यात येते, जे की बांधकाम कामगाराच्या मुलाला जे की अर्थसहाय्य इथं मिळते. तर आर्थिकदृष्ट्या गरीब कामगाराच्या आपल्या पाल्याचे शिक्षण पूर्ण घेण्यासाठी खूप साऱ्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे काही वेळा कामगाराच्या मुलांना शिक्षण सोडावे लागते, त्यामुळे सामाजिक विकास होत नाही. त्यामुळे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत कामगाराच्या शिष्यवृत्ती योजना राबविली जाते. त्याचप्रमाणे बांधकाम कामगार योजना हे लाभार्थी तर इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगाराच्या पाल्यांना अडीच हजार रुपये इथं दिले जाते. कामगार कल्याणकारी शिष्यवृत्ती योजना तर याचे जे काही फायदे कोणते आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कामगारांना कामगाराच्या मुलांना शिक्षणात मदत होते, मुलाच्या शिक्षणास प्रोत्साहन, थेट बँक खात्यामध्ये पैसे तर त्यांचे जमा केले जाते, जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये यांचे जे काही पैसे तिथं जमा केले जाते. त्याचप्रमाणे पालक नोंदणीकृत बांधकामकार असणे आवश्यक आहे. म्हणजे इजिबिलिटी म्हणजे पात्रता जी आहे, जे काही वडील अर्ज करत आहे त्यांची बांधकाम कामगारामध्ये नोंदणी असणे इथं आवश्यक आहे, जेणेकरून भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे इथं डी बी टीच्या माध्यमातून जमा केले जाते. त्यानंतर विद्यार्थी शाळेत कॉलेज नियमित शिकत असावा. त्याचप्रमाणे विद्यार्थी जे काही शिक्षण घेत आहे ते इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत घेत आहे म्हणजे रेग्युलर जाणे आवश्यक आहे. एक वर्षापेक्षा अधिक काळ नोंदणीकृत कामगार असावा, म्हणजे तुम्ही जर नवीन नोंदणी केलेली असेल तर ते चालणार नाही, एक वर्ष तरी तुम्हाला पूर्ण झालं असलं पाहिजे. एकाच कुटुंबातील किंवा किमान दोन मुलांना या योजनेचा फायदा दिला जातो. जर दोन असेल तर तुम्हाला पाच हजार पाच हजार रुपये दिले जाते, तर तीन असेल तर तीनांना मिळणार नाही, फक्त दोनच मिळणार आहे. तर याचे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, कामगाराची नोंदणी प्रमाणपत्र. आता जी काही तुम्ही नोंदणी केलेली आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेअंतर्गत त्याची तुम्हाला नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर मुलाचा शाळेचा, त्याचप्रमाणे कॉलेजचा असेल बोनाफाईट शिकत असल्याचा दाखला. तुम्ही शाळेमध्ये गेले की मला शाळे या या शाळेमध्ये शिकत आहे, पहिल्या वर्गामध्ये असो, दुसरीमध्ये असो, तिसरीमध्ये असो, चौथीमध्ये असो, पाचवी, सहावी, सातवी, तर तुम्हाला शाळा शिकत असल्याचा दाखला तिथून मिळून जाईल की मी या या शाळेमध्ये शिकत आहे हा विद्यार्थी, ते दाखला लागणार आहे. मार्कशीट मागील वर्षाची, जर तुमचं पहिली झालेली आहे दुसरीमध्ये गेलेलं आहे तर मा पहिलीची मार्कशीट तुम्हाला इथं जोडावी लागणार आहे.
आधार कार्ड लागा लागणार आहे, एक मुलाचं एक वडिलाचं, जे की बांधकाम कामगाराची नोंदणी आहे, तर ते तुम्हाला तुमच्या दोघांचे आधार कार्ड इथे लागणार आहे. बँक पासबुकची झेरॉक्स वडिलांची द्यायची आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, जे की मी तुम्हाला दाखवलेले आहे वरती डॉक्युमेंट्स, कामगाराचे नोंदणी प्रमाणपत्र, मुलाच्या शाळेमधील बोनाफाईड किंवा शाळा शिकत असल्याचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे, मार्कशीट मागच्या वर्षीची, त्याचप्रमाणे आधार कार्ड दोघांचे लागणार आहे, बँकेचं पासबुक, फोटो इथं इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथं करता येणार आहे. तर आपल्या जे की ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही जे आहे Maha B O C W dot in या वेबसाईटवरती जाऊन किंवा तुम्ही यावरती क्लिक केल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही या पोर्टलवरती जाल तर तुम्ही यू आर एल जे इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं शैक्षणिक सहाय्य योजना या पर्यायावर क्लिक करायचं आहे. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जे की वरती दाखवल्याप्रमाणे ते कागदपत्र तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहे. अपलोड केल्याच्या नंतर अर्ज आपला समाविष्ट करून तुम्ही तुमची प्रिंटआउट इथून काढू शकता. तर अशा पद्धतीने यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. जर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुम्हाला जर अडीच हजार रुपये जर मिळवायचे असतील, जर तुमच्या घरामध्ये दोन पाल्य असतील तर तुम्हाला पाच हजार रुपये इथे दिले जाते या योजनेच्या अंतर्गत. तर तुम्हाला हे कागदपत्र तुम्हाला त्यावरती अपलोड करायचे आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व बांधकाम कामगाराचे जे काही टूल किट आलेली आहे, त्याचप्रमाणे भांडी तुम्हाला तीस मिळणार आहे, सेफ्टी किट, त्याचप्रमाणे दहा वस्तू अत्यावश्यक वस्तू तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तर तो कोणकोणते आहेत तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.